बिनविरोध निवडीवरून विरोधकांनी केलेल्या टीकेला गिरीश महाजन यांनी प्रत्युत्तर दिलंय. विरोधक काहीही आरोप करतात, निवडणूक आयोग, यादी, पैसे, दादागिरी, मुंबई तोडायला निघालेत असे विरोधकांचे आरोप ठरलेले आहेत. पराभव दिसत असल्यानं विरोधक असे आरोप करतात अशी टीका गिरीश महाजन यांनी केली आहे. याचबरोबर महाजनांनी नाराज उमेदवारांवरही प्रतिक्रिया दिली आहे. उमेदवारी न मिळाल्यावर राग येणं स्वाभाविक आहे, 2-3 दिवस उमेदवारांची नाराजी राहील असं महाजन म्हणालेत. नाशिकमध्ये भाजपचाच महापौर होईल असा दावा देखील महाजन यांनी केलाय.
आता मला समजतच नाही आता या वक्तव्यावर मी काय बोलावं. आता जागा बिनविरोध होत आहेत, त्या ठिकाणी समोरचे प्रतिस्पर्धी माघार घेत आहेत, तुमच्याकडे पुरेसे माणसं त्या ठिकाणी लढायला नाही आहेत, कुठे आहेत? त्यांच्या पक्षाकडे लढायला कोणी फॉर्म भरायला तयार नाही आणि मग आमचे लोक बिनविरोध झाले तर त्यांना एवढं पोटशूळ काय आहे हेच मला कळत नाही. म्हणजे तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये तुमचे बिनविरोध झाले तर तुम्ही फटाके फोडायचे आणि आता आमच्याकडे बिनविरोध होत आहे तर तुम्हाला इतकं वाईट वाटायचं कारण काय? पण मला असं वाटतं की येणाऱ्या निकालामध्ये महापालिकेच्या त्यांना त्याची जागा निश्चित दिसेल ते कुठे आहेत म्हणून. आता ते काही आरोप करते त्यांना ती सवय झालेली आहे.
त्यांनी जळगावचं देखील नाव घेतलं, ज्या कोट्यवधी रुपये देऊन ती माघार करण्यात आली, काहींना धमकवण्यात आलं आणि काहींना पैशांचा आमिष दाखवण्यात आलं.
आता तुम्हाला समोर पराभव दिसतोय म्हणून कधी निवडणूक आयोगाला शिव्या घालायच्या, कधी त्या मतपेट्यात बिचाऱ्या त्यांना शिव्या घालायच्या, कधी बॅलेट पेपरवर घ्या ते म्हणायचं, कधी खोटे तुमचे मतदार त्या ठिकाणी आहेत, डबल टिबल बोगस आहेत, त्या याद्यांवर आक्षेप घ्यायचा. म्हणजे पराभवापूर्वीच ते सगळे कारण त्यांनी शोधलेले असतात आणि म्हणून आता दादागिरी करतायत, पैशाचा वापर करतायत. आता मुंबईमध्ये म्हणतील मुंबई तोडायला चाललेले आहेत, हे ठरलेलं आहे त्यांचं. पण आता लोक त्यांच्या बाजूने नाहीत, मतदार त्यांच्या बाजूने नाहीत, कोणी त्यांच्या बाजूने आता उभं राहायला तयार नाही. येणाऱ्या निवडणुकांच्या निकालामध्ये त्यांना त्यांची जागा नक्की कळेल.